नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
प्रभाग क्रमांक दहा, सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीमध्ये गटारीच्या कामाचा माननीय उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या हस्ते शुभारंभ. गुरुवार दिनांक अकरा बारा दोन हजार पंचवीस रोजी दलित वस्ती सुधार योजना दोन हजार चोवीस पंचवीसमधून मंजूर असलेल्या तेरा लाख रुपयाच्या गटारीचा कामाचा शुभारंभ माननीय उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यावेळेस भागातील माननीय नगरसेवक मनोज साळुंके, माननीय नगरसेविका सौ अनिता कांबळे, सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन प्रमोदजी बेलेकर, सौ संगीता राजेंद्र कांबळे, व्हाईस चेअरमन प्रदीप कांबळे, अमित कांबळे, संजीवनी कांबळे, सुभाष कांबळे, सुधाकर कांबळे, प्रवीण कांबळे, प्रवीण चव्हाण, अमर कांबळे, चित्तरंजन कांबळे, माननीय तहसीलदार अशोक कांबळे, शामराव कांबळे, रावसाहेब कांबळे, सम्राट बाळू कुरणे व सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीतील असंख्य महिला व सभासद उपस्थित होते.